तर हा नवीन ब्लाऊज स्टिचसाठी घेतलेला आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हा आपण नवीन घेतला स्टिचसाठी. हे मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज आहेत जे आपण इथं स्टिच केलेले आहेत. हे बघा, जे कटिंग दाखवली होती त्याचंही आपलं स्टिचिंग केलेलं आहे. हे बघा, तर ते एकूण तीन ब्लाऊज होते. आता मी तुम्हाला घाईघाईमध्ये दाखवते हे ब्लाऊज. तर कटोरी ब्लाऊज आहे, बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, मटका गळा आहे, त्याचबरोबर एक साधा होता त्याच्यामध्ये. तर बघा या पद्धतीने तो सुद्धा आपला तयार आहे. हे बघा, तर हा एक ब्लाऊज, त्याच्यानंतर हा एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे जो मी कटिंगमध्ये तुम्हाला दाखवला. बघा पानगळा आहे, खूप सुंदर आलेला आहे, पानाची डिझाईन वगैरे पण आपली. आणि हा पण कटोरी आहे. तर तिन्ही पण ब्लाऊज आपले कटोरी आहेत आणि बत्तीस साईजचे ब्लाऊज आहेत. तर तिन्ही पण ब्लाऊज आपले तयार. तर हा ब्लाऊज पण आपला स्टिच करून झाला बघा, प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा आणि हा पण संपूर्ण तयार झाला. मटका गळा होता याचा पण. तर या पद्धतीने हा पण आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर आपण हे चार ब्लाऊज जे आहेत ना हे स्टिच करून घेतले. आता हा ब्लाऊज जो आहे रेड कलरचा तो आपल्याला कट करायचा आहे आणि हा ब्लाऊज आहे आणि फुग्गाबाही आहे, याला गुड्डीबाई आहे. आता बघते मी, एक साईडनीच काट आहे याला बघा. आता एक सारखा डबल काट असता दोन्ही पण साईडनी, तर आपल्याला गुड्डीबाई छान जमली असती, कारण एवढ्या काठामध्ये गुड्डीबाईला एवढं हे लागतंच आहे की नाही, म्हणजे एवढं कपडा जो आहे तो लागतोच. पण या एवढ्याच काटामध्ये दोन गुड्डीबाही काढायला खूप प्रॉब्लेम येतो. आता त्याला जॉईंट द्यावा की काय, का इकडं प्लेन ब्लाऊजमध्ये गुड्डीबाही काढावा, बघते मी आता. आणि बघा इकडनं हा लहान काट आहे, त्याच्यामुळे इकडनं काही जमणार नाही. आणि आता समजा हा जर काट नसेल तर गुड्डीबाही चांगली दिसल का, किंवा याचीच टाकली तर मग ती चांगली दिसल का, नाहीतर मग कस्टमरला आपण कॉल करून विचारू घेऊ शकतो, कारण त्यांनी फोनवरूनच सांगितलं की मला याची गुड्डीबाई शिवायची म्हणून. बघते मी आता, नाहीतर एकची परत प्लेन बाही शिवावा लागन. तर मी सगळी मापं आखून घेतली. चौतीस साईजचं माप आहे, तेराची उंची आहे, चौतीस साईज आहे, एकोणतीसचं कमर आहे. बघा पेनाने मार्क केलेला आहे मी. आणि बाही इथं मी कट नाही केलेली, कारण की आपल्याला गुड्डी बाही कट करायची आहे, त्यामुळे मी इथं कट आखून नाही घेतलेली. तर मग चला आता संपूर्ण ब्लाऊज स्टिच झाला की तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आपण ब्लाऊज जो आहे ना कट केलेला तो स्टिच करून घेतलेला आहे आणि बघा खूप सुंदर ब्लाऊज झाला. तर मी काट वगैरे काढूनच टाकला डायरेक्ट आणि ब्लाऊजचा जो आहे ना पब पब जो आहे ना बाहीचा आहे बघा या पद्धतीने स्टिच करून घेतला आणि खूप सुंदर वाटते ही पबची बाही पूर्ण एकसारखी. आणि काट वगैरे काढून टाकला. चौतीस साईजचं ब्लाऊज आहे मी तुम्हाला सांगितलं. आणि बॅक साईडने आपण सिंपल चौकोनी गळा घेतलेला आहे आणि इथं खालच्या साईडने काट वगैरे टाकून दिलेला आहे. तर आपले एवढे ब्लाऊज स्टिच झालेले आहेत. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात.
आणि अजून एक ब्लाऊज कटिंग करायचा आहे मला, जो ह्या साडीवरचा आहे. ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि तो पण आपण इथं स्टिच करून घेणार आहे. म्हणजे कटिंग करायचं आहे, जमलं तर स्टिच करणार आहे, नाहीतर उद्या सकाळी. तर अशा पद्धतीने आपलं हे सगळं ब्लाऊजचं रुटिंग झालेलं आहे. एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.